मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक कोटी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव आला. ही असेल वेतन वेतन रचना ही असेल वेतन रचना काय असेल वेतन रचना ते जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी आलेली आहे. केंद्र सरकारला दोन हजार चौदा चोवीसच्या पूर्ण अर्थसंकल्पापूर्वी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा प्रस्ताव प्राप्त झाला आहे. आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव मोदी सरकारकडे पाठवण्यात आला आहे, जेणेकरून वेतन आयोग केंद्र सरकारचे कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी मूळ वेतन, भत्ते, पेन्शन आणि इतर लाभांचा आढावा घेऊ शकेल. जुलै अखेर अर्थसंकल्प सादर होणार आहे. अशा परिस्थितीत सरकार अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाच्या प्रस्तावावर बोलू शकेल अशी अपेक्षा आहे. मोदी सरकारला आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव आला. पहा मित्रांनो, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी Joint Consultative Machinery National Council Staff साईटचे सचिव शिव गोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून सरकारला आठव्या वेतन आयोगाच्या निर्मितीला प्राधान्य देण्याचे आवाहन केले आहे. दर दहा वर्षांनी वेतन आयोगाची स्थापना केली जाते. हे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे विद्यमान पगार संरचना, भत्ते आणि फायदे तपासले जाते. महागाईसारख्या घटकावर आधारित आवश्यक बदल सुचविले जाते. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.